Manoj Jarange यांचं उपोषण सुरू आहे. azad maidan आच्या बाहेर आपण आहोत. तिसरा दिवस आहे आज या उपोषणाचा. मराठा आंदोलक राज्यभरातून इथं पोहोचलेले आहेत आणि पहिल्या दिवशी असं चित्र दिसलं होतं की जे आंदोलक इथं आलेले आहेत, गावखेड्यातून जे माणसं इथं येऊन थांबले होते, त्यांच्या जेवणाची पाण्याची व्यवस्था नव्हती. त्यांना आजूबाजूला बरेच दूर दूरपर्यंत जे दुकानं होते ते त्यांना सुरू दिसत नव्हते. आणि मग हे सगळे मेसेज राज्यभर पोहोचले की इथं लोकांना जेवण नाहीये, मराठा आंदोलक जे आलेत ते उपाशी आहेत. आणि त्यावेळेला राज्यभरातून इथं अन्नछत्र जे आहेत वेगवेगळे ते सुरू करण्यात आलेले आहेत. वेगवेगळ्या गाड्यांमधून असेल, रेल्वेमधून असेल, लोक इथं जेवढं शक्य होईल तेवढं त्यांच्या परीनं कोणी भाकरी, कोणी चटणी, कोणी पुलाव हे सगळं घेऊन आलेले आहेत. पण इथं एक विशेष असं दिसतंय की इथले मुस्लिम बांधव सुद्धा आजूबाजूचे मुंबईच्या परिसरातले जे आहेत ते इथं या मराठा आंदोलकांसाठी धावून आलेले आहेत. काय काय आणले तुम्ही?
आम्ही भिवंडीवरून आलेलो आहे. आम्हाला कळले की इकडे सगळे हॉटेल वगैरे सगळं बंद आहे, तर आमचे मराठा बांधवाचे बेहाल होते, म्हणून आम्ही आम्हाला माहिती मिळाली की इकडं खाण्यापिण्याची सोय नाही आहे, मराठा बांधवाला खूप त्रास होतो.
हा,
यामुळे आम्ही मुस्लिम मावळे मुस्लिम मावळे भिवंडीवरून आम्ही जेवणाची सेवा करून सगळे अ, सोबत आणलेले आहे.
काय काय येतात?
व्हेज पुलाव आहे त्याच्यामध्ये आणि पाणीचे बॉटल आहे सगळे.
किती लोकांचं जेवण आणलं?
पाच हजार लोकांचं जेवण आणलेलं आहे आम्ही.
बर बर.
हा,
काय तुम्ही हे भगवे गमछे वगैरे घालून आलेत?
आरक्षणासाठी आलेले आहे आणि स- जातीवादचा विषय नाही ना, हा आरक्षणचा विषय आहे. आम्ही पण मराठा, आम्ही मुस्लिम मावळे, आम्ही मुस्लिम मराठा.
बर बर.
हा, आम्ही मुस्लिम मराठा.
काय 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 मुस्लिम लोक सगळ्या तुमच्या मागण्यांसाठी इथं आलेले आहेत, काय वाटतं?
मी प्रथमतः या सर्व महाराष्ट्राच्या तमाम मुस्लिमांचा धन्यवाद देतो, जे की राजकीय पक्ष इथं कुठंच दिसत नाही आणि वेळोवेळी सगळेच राजकीय पक्ष म्हणतात हिंदू खतरे में, पण आता मराठा खतरेमध्ये असताना त्यांची सेवा करण्यासाठी, त्यांना आधार देण्यासाठी मुस्लिम मावळे इथं उपस्थित झालेले आहेत. मी या मुस्लिम मावळ्यांच्या माध्यमातून किंवा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व मुस्लिम मावळ्यांना महाराष्ट्रातल्या सुद्धा आव्हान करतो की तुम्ही सुद्धा आम्हाला पाठिंबा देण्यासाठी, मराठा समाज कुठेतरी तुमचे उपकार विसरणार नाहीयेत. नेहमीच आम्ही तुमच्या पाठीशी मोठा भाऊ म्हणून राहिलेलो आहेत. आज तुम्ही छोटा भाऊ म्हणून आम्हाला कुठंतरी हा खारीचा वाटा ही मदत करताय, आम्ही निश्चित ही मदत तुमची कधीच विसरणार नाहीयेत. हा शब्द मी मराठ्यांच्या वतीनं तुम्हाला देतो.
आता आपण निवडणुकीच्या आसपास जे वातावरण बघतो, हिंदू मुस्लिम असेल या सगळ्या, आता मराठा ओबीसी सुरू आहे, हे सगळे वाद लावले जातात. पण आता तुम्ही इथं या मराठा भावांसाठी आलेले आहेत, काय नेमका संदेश द्यायचा आहे?
संदेश असा आहे की म्हणजे जेपर्यंत मराठी बांधव मुंबईमध्ये राहतील तेपर्यंत मराठी बांधव एक पण उपाशी नाही राहणार. आम्ही त्यांच्यासोबत आहे. हा.
तर हे तुम्ही गळ्यात भगवे गमछे घातलेले आहेत, मुस्लिम लोकांना काय अडचण नाही म्हणजे भगवे?
काही अडचण नाही, काय अडचण नाही. मुस्लिम लोकांचा काही कुठला कलर नाहीये,
काय अडचण काय
हा?
कलर माणसाने बनवले.
अडचण नाही, काय अडचण नाही.
धर्मा धर्माचा कोणाचा धर्माचा काही कलर नाहीये, हा कलर माणसाने बनवलाय.
हा रक्ताचा पण कलर नाही, रक्ताचा पण कलर नाही ना,
हा रक्ताचा बनवला, सगळ्याचं रक्त एकच आहे.
बर बर काय म्हणताय ते?
बरोबर का?
त्यांचं अगदी बरोबर आहे. कालही मी रिसीव्ह केलं होतं, वारिस पठाण जे काही एम I एमचे प्रवक्ते ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले होते. सकाळी आमदार अबू आझमी साहेब हे सुद्धा या ठिकाणी आले होते. मग माझा सवाल आहे महाराष्ट्रातल्या मराठा आमदारांना, हिंदू विरोधी, हिंदू जे हिंदू हिंदू म्हणून करतात त्या आमदारांना, की आपण काय इथं येऊन पाठिंबा जाहीर करत नाही आपला? जे की मुस्लिम अबू आझमी असेल, एम I एमचे वारिस पठाण असेल, हे आले, त्याबद्दल सुद्धा मी मराठा समाजाच्या वतीने दोन्ही आमदारांचे खूप खूप धन्यवाद देतो.
कुठून आले दादा?
मी सोलापूरवरून आलेलो आहे, मोहोळ तालुक्यामधून. आणि मी मुख्यमंत्री साहेबांना एकच सांगेन की त्यांच्या मागे जी त्यांनी पैसे देऊन लावलेली जी त्यांची गँग आहे, प्रत्येक आमच्या हिंदू समाजातली गँग आहे, मुस्लिम समाजातला एकही बांधव त्यामध्ये नाही, फक्त एकही नाही. आणि आम्हाला हिंदूला, आमच्या हिंदूला विरोध करणारा फक्त हिंदूतलेच तयार झालेले आहेत, पण मुस्लिम बांधवातला एकही तयार झालेला नाही. म्हणून ह्या मुस्लिम बांधवाचा अगदी मनापासनं मनापासनं धन्यवाद देतो या मुस्लिम बांधवांना. खरोखरच भाऊ असावा तर मुस्लिम बांधवासारखा असावा, एवढंच मी या मुख्यमंत्र्यांना संदेश देईन. आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा समजून घ्यावं, हिंदू मुस्लिम दंगल लावणार होता, परंतु आपल्या मुस्लिम बांधवांनी अगदी ती ओळखलं आणि त्यांनी आपल्याला मदत करण्यासाठी त्यांचा हात पुढे केला. आणि आम्हाला सुद्धा लक्षात आलं की मुस्लिम बांधव आपला दुश्मन नाही, दुश्मन कोण आहे तर आमच्या हिंदू समाजातीलच काही कुत्री आम्हाला विरोध करतायत, एवढंच मी या माध्यमातून सांगेन.
आता तिसरा दिवस आहे, आता जेवणाचे प्रश्न सुटलेले आहेत, पण तिकडे manoj jarange जे आहेत ते उपोषणावर आहेत. ही सगळी परिस्थिती पुढे ताणत जाताना दिसतीये. काय देईल का सरकार आरक्षण? काय वाटतं?
सरकार हे का, हे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे. हे जे फडणवीस आहेत हे हे अनाजी पंत आहेत, हे सहजासहजी आम्हाला आम्हाला आरक्षण देतील असं नाही.
तुम्ही कुठल्या पक्षाचे पदाधिकारी का?
परंतु कसला पक्ष नाही, काय नाही, काय नाही, एक मॅन शो जरांगे पाटील, ओनली जरांगे पाटील. दोन वर्ष झालं त्यांच्यासाठी आम्ही आणि आमच्यासाठी ते आहेत. आम्हाला दुसरा पक्षापेक्षा काही घेणं देणं नाही. कोण मंत्री बिंत्री बिंत्री सगळे छाटछूट आहेत.
आपण जरा यांना पण विचारू, manoj jarange यांना किती माहिती आहे? manoj jarange ओळखता तुम्ही? या आंदोलनाच्या आधीपासून माहिती होते समजा, आंतरवालीमध्ये आंतर आंदोलन.
हा पहिले पण आलते तर आम्ही आलेलो नाही इकडं.
बर बर नवी मुंबईत आले.
हो, पहिले पण आम्ही आलते. हो, नवी मुंबईत आले होते, आम्ही पण होतो तेव्हा.
बर बर आता काय मराठा लोकांना जे आरक्षणाची मागणी होती मिळालं पाहिजे?
हा, आरक्षण भेटायला मिळायला पाहिजे, हंड्रेड पर्सेंट मिळायला पाहिजे, आमचा हक्क आहे आरक्षण.
त्यांचा विचार चांगला आहे ना,
हा
हा
त्यांचा विचार चांगला आहे ना भाऊ.
बर बर आता सरकार जे आहे ते भाजपचं आहे, हिंदुत्ववादी सरकार आहे.
हो, ते लोकांसाठी आहे ना.
हे सरकार मराठा लोकांना आरक्षण देईल का? तुम्हाला मुस्लिम म्हणून काय वाटतं?
देणारच, द्यायलाच लागल, हंड्रेड पर्सेंट द्यावं लागेल, तेव्हाच हिंदू आहे ना, द्यावाच लागेल ना आम्हाला. आरक्षण तर पाहिजेच.
तर असं सगळं चित्र आहे. या सगळ्या लोकांकडून आता जी मदत होताना दिसते मराठा आंदोलनासाठी. काय काय म्हणतात, काय म्हणतायत? हा, बोलायचंय का?
काय नाही, हो, आम्ही नांदेड जिल्ह्यातून आलोय, जाम जाम गावातून आलेलो आहे.
हा, कुठून आलेत? बर, काय म्हणणं आहे तुमचं, कशासाठी आलेत?
आम्ही जरांगे पाटलाला दोन वर्षापासून आम्ही त्यांच्या लढ्याला साथ देत आहोत आम्ही.
बर, काय करता तुम्ही?
आणि आम्ही स्वतः आम्ही आम्ही मी ऍडव्होकेट आहे, प्रशांत मोरे.
बर बर. मग आता कायदेशीर काय वाटतं तुम्हाला? आता बरं झाले वकील भेटले आपल्याला, शक्य आहे का आरक्षण भेटणं?
हो, काय शक्य नाही. हैदराबाद गॅजेटमध्ये पूर्ण पूर्ण तशा प्रकारची नोंद आहे.
हा
आज आज आम्ही ठोठून आणि पुरावे अठ्ठावन्न लाख पुरावे दिले असताना सुद्धा हे सरकार मानत नाही.
हा
म्हणजे आम्हाला ह्याला गेंड्याच्या कातडीच आम्हाला सरकार म्हणावे लागेल.
बर.
एवढे पुरावे देत असताना त्यांनी कशा प्रकारची हालचाली करत नाहीत, फक्त देखावा करतात. बघितलं ना, आपल्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वच बघितले असतील. आम्हाला साधी पहिल्या दिवशी आम्हाला पाण्याची सुद्धा व्यवस्था केली नव्हती, संडासची व्यवस्था केली नव्हती, कशा प्रकारची संडास व्यवस्था केलेली नव्हती. तर आम्हाला आम्हाला आमचे एवढे हाल झाले की आता म्हणजे आम्हाला सांगावंसं वाटतं की हे सरकार म्हणजे हे हे आमच्या महाराष्ट्र सरकारचं सरकारच नाव असं आम्हाला वाटतंय. कशामुळं ही आमची एवढी दुर्व्यवस्था करून ठेवलेली आहे यांनी. आम्हाला सांग, आमचं दुखणं आम्हाला सांगितल्यानंतर आम्हाला दुसऱ्या दिवशी कशी आली सगळी व्यवस्था, सगळे बाथरूमला कुलूप, सगळ्याच गोष्टीला कुलूप घालून यांनी अशा प्रकारचे आमची हेळसांड करून, हा पूर्ण
इथं कुलूप लावलेले होते का?
हो, कुलूप लावलेलं होतं.
पूर्ण पूर्ण आमची आम्हाला आम्हाला रस्त्यावर सुद्धा बसू देत नव्हते.
एक पाण्याची बॉटल मिळत नव्हती.
हॉटेल बंद केलं ते सर्व केलं, पूर्ण पूर्ण पाणी पाणी सुद्धा प्यायला दिलं नव्हतं आम्हाला.
आता हे हे सगळे तुमचे मुस्लिम बांधव आता जेवण घेऊन आलेले आहेत.
मी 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 मुस्लिम बांधवाचे मी आभार मानतो. त्यांनी आम्हाला दोन वर्षापासून आज आमच्यासाठी आम्हाला आमची साथ देतात. आम्हाला दोन वर्षापासून साथ देत आहेत. आमचे छोटे भाऊ म्हणा, मोठे भाऊ म्हणा, आम्हाला
पण आता याच्यावरून लोक टीका करतील की तुम्ही मुस्लिम लोकांच्या पाठिंब्यावर हे सगळं करतायत.
नाही नाही पहिल्यापासून
हिंदुत्ववादी जे आमदार आहेत नितेश राणे असतील, जे वारंवार बोलत असतात याच्यावर.
हिंदुत्ववादी आमदारही कोणी असले आणि नसलेही तर त्याचा फरक पडत नाही. पण आपल्या भारताची संस्कृती आहे की प्रत्येकाने प्रत्येकाच्या सुखादुःखात सहभागी झालं पाहिजे आणि जर मुस्लिम बांधव आमच्या दुःखामध्ये सहभागी होत असेल तर यामध्ये आनंदाचीच गोष्ट आहे ना. आमचे लोक येत नाहीयेत, उलट ते आले ते
प्रत्येक वेळेस.
मागे निवडणुकीच्या आसपास बटेंगे तो कटेंगे वगैरे नारे तुम्ही ऐकले होते, जे ज्या स्पेशली हिंदू मुस्लिमांना त्यामध्ये बऱ्यापैकी टार्गेट केलं गेलेलं दिसत होतं. काय नेमकं काय होतं?
नाही. आता राजकीय सत्ता राजकीय सत्ता समीकरण बदलण्यासाठी आणि महाविकास आघाडीला धोबी पछाड देण्यासाठी महाविका महायुतीनं केलेला डाव होता तो. म्हणजे दोन्ही पद्धतीनं गेम खेळण्याचा कार्यक्रम आहे. आणि तुम्हाला असं वाटतंय का की महाविकास आघाडी जातीय राजकारण करत नाही? महाविकास आघाडी सांगते की मुस्लिम बांधव आमचे, एस सी बांधव आमचे. म्हणजे पक्ष हे दोन्ही कोणतेही पक्ष असले, विरोधी पक्ष असले आणि हे भाजप असलं किंवा काँग्रेस असलं, हे दोघंही जातीवाद करण्याच्या ठिकाणावरच असतात. पण आम्ही इथं कुठेतरी आमची न्याय हक्काची मागणी मागण्यासाठी mumbai मध्ये आलोय. मागच्या वेळेस आम्हाला वाशीमध्ये आरक्षणाचं गाजर दिलं आणि तिथून माघारी पाठवलं. पण आता परत मराठे त्यानंतर पेटून उठलेत, आम्हाला बंदी केली, आमची छे- छेड करण्यात आला की तुम्हाला एक दिवसाची परवानगी आहे, दोन दिवसाची परवानगी आहे, खाण्यापिण्याची सोय नाही. पण मराठी असन, मुस्लिम मावळे असन, महाराष्ट्रातले खंबीर आहेत. जेवणाची एवढी व्यवस्था झालेली आहे की आत्ताच महानगरपालिकेच्या लोकांना सांगावं लागतंय की हे इथं घाण वास नाही आला पाहिजे आणि इथं काही अन्न वाया नाही गेलं पाहिजे, तर याची व्यवस्थित विल्हेवाट लावा. आणि महाराष्ट्रातले मराठी एवढे खंबीर आहे की आमचे आम्ही अख्ख्या mumbai ला जेव घालू शकतो, एवढे पिकअप आमच्या गावाकडून भरून येत आहेत.
तर असं हे सगळं चित्र आहे. आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. ही सगळी जोरदार तयारी झालेली दिसते. वेगवेगळ्या समाजातून या आंदोलनाला समर्थन मिळतंय. सरकारकडून काय प्रतिक्रिया येणार ते पाहणं महत्वाचं असणार आहे, कारण या लोकांना जरी उपोषण इथं या लोकांना आंदोलकांना जरी जेवण मिळत असलं तरी मनोज जरांगेंच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे.
एक मराठा, एक मराठा.
जसजसं त्यांचा उपोषणाचा एक एक दिवस वाढत जाईल तस तशी ही परिस्थिती तीव्र होत जाण्याची, चिघळत जाण्याची शक्यता सुद्धा नाकारता येणार नाहीये. लाखो बांधव, मराठा बांधव जे दाखल झालेले आहेत, अनेक जण रस्त्यावर आहेत. त्याचबरोबर गणपती संपल्यानंतर ग्रामीण भागात ज्या महालक्ष्मी असतात त्या संपल्यानंतर इथं आणखी लोक येऊ शकतात अशी सुद्धा शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे या सगळ्या अपडेट तुम्हाला या आंदोलनाच्या Lokmatच्या माध्यमातून पाहता येणार आहेत. तुर्तास इथेच थांबूयात. कॅमेरामॅन आदित्य सोबत सुधीर काकडे, azad maidan, mumbai.